आरक्षण मर्यादेचा संबंध नसलेल्या राज्यातल्या बारा जिल्हा परिषदा आणि सव्वाशे पंचायत समित्यांचा निवडणूक कार्यक्रम आज राज्य निवडणूक आयोगानं जाहीर केला. या ठिकाणी आज आचारसंहिता लागू झाली आहे. यानुसार येत्या पाच फेब्रुवारीला मतदान होणार असून सात फेब्रुवारीला मतमोजणी होईल, अशी माहिती राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी आज मुंबईत पत्रकार परिषदेत दिली. सोळा ते एकवीस जानेवारी दरम्यान उमेदवारी अर्ज दाखल करता येणार आहेत, तर बावीस जानेवारीला उमेदवारी अर्जांची छाननी होईल आणि सत्तावीस जानेवारी दुपारी तीन वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेता येणार आहेत. सत्तावीस जानेवारीला दुपारी साडेतीन नंतर चिन्ह वाटप आणि उमेदवारांची अंतिम यादी जाहीर केली जाईल. पाच फेब्रुवारीला सकाळी साडेसात ते संध्याकाळी साडेपाच दरम्यान मतदारांना मतदानाचा हक्क बजावता येणार आहे, तर मतमोजणी सात फेब्रुवारीला सकाळी दहा वाजल्यापासून सुरू होईल, असं त्यांनी सांगितलं. कोकणातल्या रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुण्यातल्या पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि मराठवाड्यातल्या छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, परभणी आणि लातूर या जिल्ह्यांमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या निवडणुका होणार आहेत. या निवडणुकीत प्रत्येक मतदारानं दोन मत देणं आवश्यक असेल, असं निवडणूक आयुक्तांनी सांगितलं.
त्याला जिल्हा परिषद निवडणूक विभागासाठी द्यावं लागेल आणि एक मत पंचायत समिती निर्वाचक गणासाठी द्यावं लागेल. या निवडणुकीमध्ये नामनिर्देशन प्र प्रक्रिया ही ऑफलाईन पद्धतीने राबविण्यात येणार आहे. विविध राजकीय पक्ष आणि उमेदवार यांच्या मागणीनुसार नामनिर्देशन पत्र प्रक्रिया ही महानगरपालिकेच्या निवडणुकीसारखीच जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये सुद्धा ही प्रक्रिया ऑफलाईन राबवण्यात येणार आहे. या निवडणुकीमध्ये ज्या जागा राखीव आहेत त्या राखीव जागेवर जात वैधता पडताळणी आवश्यक आहे आणि जात प्रमाणपत्र आणि जात वैधता पडताळणी ही नामनिर्देशन पत्रासोबत दाखल करणं आवश्यक आहे. मात्र एखाद्या उमेदवाराकडे जात वैधता प्रमाणपत्र नसेल तर त्यांनी जात पडताळणी समितीकडे केलेल्या अर्जाची सत्यप्रत किंवा त्याच्याकडे अन्य कोणताही पुरावा असेल की त्यांनी अशा जात पडताळणी समितीकडे अर्ज केला त्याची प्रत त्यांनी सादर करणं आवश्यक आहे.
या निवडणुकीसाठी एकूण पंचवीस हजार चारशे ब्याऐंशी मतदान केंद्र असतील. तसंच एक जुलै दोन हजार पंचवीसची मतदार यादी यासाठी ग्राह्य धरली जाईल, असं ते म्हणाले. आयोगानं दुबार मतदार शोधल्याचं त्यांनी सांगितलं.
मतदार आम्ही टूलद्वारे आयडेंटिफाय केलेले आहेत आणि दुबार मतदारासंदर्भात योग्य ती कार्यवाही आमच्या ज्या मार्गदर्शक सूचना आहे त्याप्रमाणे रिटर्निंग ऑफिसर आणि जिल्हाधिकारी हे करतील. याशिवाय मतदाराला त्याचं नाव, प्रभाग क्रमांक आणि त्याला त्याचं मतदान केंद्र शोधण्यासाठी मताधिकार मोबाईल ॲप विकसित केलेलं आहे.
पक्षासोबत बंडखोरी करून निवडणूक लढवणाऱ्या किंवा